कशी असेल कोलकाता नाईट रायडर्सची खतरनाक प्लेइंग इलेव्हन? कोणाला भेटणार संधी आणि कोणाला भेटणार डच्चू? तर मित्रांनो, कोलकाता नाईट रायडर्स ही मागील वर्षीची चॅम्पियन टीम आहे. तर यावर्षीही ते त्यांचा त्यांची ट्रॉफी डिफेंड करू शकतील का? त्यासाठी त्यांनी कोणत्या प्रकारे प्लेइंग इलेव्हन बनवलेलं आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवर. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर बावीस मार्चपासून I P एलला सुरुवात होणार आहे. बावीस मार्चला I P एलचा पहिला सामना डिफेंडिंग चॅम्पियन कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमामध्ये होणार आहे. तर मित्रांनो, मागील वर्षी कोलकाता नाईट रायडर्सचा कर्णधार श्रेयस अय्यर हा होता. तर यावर्षी श्रेयस अय्यर पंजाब किंग्सकडे गेला आहे. तर कोलकाता नाईट रायडर्सने चेन्नई सुपर किंग्समधील अजिंक्य रहाणे त्यांनी यावर्षी त्यांच्या टीममध्ये घेतलेला आहे आणि अजिंक्य रहाणेकडे कॅप्टन्सीची धुरा सांभाळण्यास दिली आहे. तर अजिंक्य रहाणे नाईट रायडर्सची ट्रॉफी डिफेंड करू शकेल का? मित्रांनो, कोलकाता नाईट रायडर्सने तीन वेळा I P एलचे विजेतेपद पटकावले आहे. तर आपण पाहूया कोलकाता नाईट रायडर्सची प्लेइंग इलेव्हन कशी असणार आहे. तर कोलकाता नाईट रायडर्सकडून सुनील नारायण आणि क्विंटन डिकॉक हे सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर व्यंकटेश अय्यर, चौथ्या क्रमांकावरती रघुवंशी, पाचव्या क्रमांकावरती रिंकू सिंग, सहाव्या क्रमांकावरती आंद्रे रसल, सातव्या क्रमांकावरती रमनदीप सिंग, आठव्या क्रमांकावरती एनरिक नॉर्किया, नवव्या क्रमांकावरती वरुण चक्रवर्ती, दहाव्या क्रमांकावरती हर्षित राणा आणि अकराव्या क्रमांकावरती वैभव अरोरा. इम्पॅक्ट प्लेअर म्हणून कोलकाता नाईट रायडर्सकडून अनुकूल राहील.